बॅटरीचा स्फोट झाला आणि दोन लहान मुलं जखमी झाल्याची घटना घडली आहे. मोबाईलची बॅटरी काढून खेळत होती ही दोन्ही मुलं आणि अचानकपणे बॅटरीचा स्फोट झाला. औरंगाबादच्या शिऊर घोडके या वस्तीतली ही घटना आहे. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. सिद्धार्थ, कधीही नेमकी घटना घडलेली आहे, किती गंभीर जखमी झाली आहेत ही मुलं, कारण मोबाईलची बॅटरी फुटण्याच्या घटना सातत्यानं समोर येत आहेत.
शिऊर आतली आहे आणि ही दोन मुलं जी आहेत त्यांच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार हे दोन मुलं जुन्या मोबाईलची बॅटरी बाहेर होती, ती खेळत असताना त्या बॅटरीचा स्फोट झाला. लंगडी खेळत होती ही मुलं आणि त्या बॅटरीचा वापर लंगडीच्या चौकोनीमध्ये जो टाकतात दगड त्या पद्धतीने त्या दगड त्याचा वापर करत होते आणि त्या बॅटरीचा स्फोट झाल्याने एका एका लहान मुलाच्या पायाला इजा झालेली, तर एका लहान मुलाच्या हाताची जवळपास दोन बोटं उडालेली आहेत. हा स्फोट गंभीरच होता कारण दोन बोटं उडालेली आहेत आणि त्यांना जे आहे घाटी साठी आणण्यात आलेलं आहे.
नक्की
एकंदरीतच कुटुंबियांनी जरी दावा केला असला.
नक्की घाटी रुग्णालयात त्यांना आणण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सिद्धार्थ, आत्ता आपल्याला थांबवतो कारण आपला आवाज स्पष्टपणे आमच्यापर्यंत पोहोचत नाही, पण लाघवी यावरनं पुन्हा पुन्हा हीच गोष्ट अधोरेखित होतीये की लहान मुलांनी मोबाईलपासून लांब राहायचं आहे, त्यांना खेळण्यासाठी म्हणून मोबाईल हातात दिला जाऊ नये, पालकांनी सुद्धा याकडे लक्ष ठेवावं अशी अर्थातच news eighteen lokmat सगळ्याच पालकांना विनंती करेल.
निश्चित. यानंतर मात्र राजकीय वर्तुळातल्या अनेक महत्त्वाच्या घडामोडी पाहणार.